विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. भारत आणि पाकिस्तान युद्ध होईल का नाही माहिती नाही, पण तुमच्या मनामध्ये एक नक्कीच युद्ध सुरू झालेलं आहे. ते म्हणजे या तलाठ्याच्या परीक्षेमध्ये आम्ही पास होऊ की नापास होऊ, जिंकू की मरू. सगळ्यांना जिंकायचं आहे. जिंकण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर आज सगळ्यात पहिल्यांदा आपण तलाठी या परीक्षेसाठीच्या अभ्यासासंदर्भात एक एक विषयाच्या अभ्यासासंदर्भात सुरुवात करणार आहोत. तर आज अभ्यासासाठी घेतलेला विषय आहे सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञान हा विषय साधारणतः कोणत्याही तलाठ्याच्या परीक्षेमध्ये एका परीक्षेमध्ये 200 मार्काच्या 100 प्रश्नाच्या परीक्षेमध्ये ॲव्हरेज 4 मार्काला आलेला आहे. तुम्ही म्हणाल तुम्हाला कसं कळालं? तर तुमच्यासाठी मी तलाठ्याच्या सुमारे 200 परीक्षा झालेल्या ज्या आहेत त्यातले प्रश्न बघितलेले आहेत आणि त्याच्या ॲनालिसिसच्या जोरावर बोलत आहे. तात्पर्य तुम्हाला सुद्धा 2019च्या कोणत्याही जिल्ह्याची परीक्षा द्या, त्यामध्ये 4 प्रश्न मिनिमम सायन्सचे बघायला मिळतील. तर या 4 प्रश्नांच्या अभ्यासासाठी आपण आता तयारी करणार आहोत. तुम्ही म्हणाल की 4 प्रश्नासाठी सर अभ्यास किती करायचा? ठरलेला आहे, खूप थोडा अभ्यास आहे, कंडिशन अप्लाय, तुम्हाला अभ्यासाची दिशा माहिती असणं अपेक्षित आहे. तर बघा, विज्ञानाच्या अभ्यासाचा समावेश हा सामान्य ज्ञान या घटकातील एका घटकाचा अभ्यास असा या परीक्षेसाठी आपल्याला करायचा आहे. यासाठी सर्वसाधारणपणे शालेय पुस्तकाचा वापर आपल्याला करायचा आहे. या वापरामध्ये अभ्यास Strategy ठरवत असताना परीक्षेसाठी आपल्याला आपले टॉपिक आणि सब टॉपिक ठरवून घ्यायचे आहेत. तलाठ्याच्या परीक्षेसाठी नेहमी एक लक्षात ठेवा, आपली परीक्षा तृतीय श्रेणी कर्मचाऱ्याची असल्यामुळे आपल्या परीक्षेमध्ये सिंगल लायनर क्वेश्चन्सची संख्या जास्त असणार आहे, वन लायनर क्वेश्चनची संख्या जास्त असणार आहे. तर याच्या तयारीसाठी आपण आता आपला सिलेबस वर्गीकृत करूयात सामान्य विज्ञानाचा. सामान्य विज्ञानाच्या 4 मार्कासाठी आपला सिलेबस 3 मूळ विषयांमध्ये डिव्हाइड करता येईल. एक जीवशास्त्र, दुसरा रसायनशास्त्र आणि तिसरा भौतिकशास्त्र. तुम्ही म्हणाल सर 3 विषय आणि मग त्याचे सब टॉपिक, थांबा, खूप सोपं आहे करणं, मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जीवशास्त्राचा सिलेबस परत आपल्याला 8 टॉपिकमध्ये डिव्हाइड करायचा आहे. त्यातला पहिला टॉपिक आहे शोध संशोधन आणि उपकरणे आणि त्यांचा वापर. शोध संशोधन आणि उपकरणे आणि त्याचा वापर म्हणजे पेशीचा शोध कुणी लावला किंवा झाडाची उंची मोजण्यासाठी कुठलं मीटर वापरलं जातं किंवा कुठलं साधन वापरलं जातं, यासारखे प्रश्न.
दुसरा टॉपिक आपल्याला घ्यावा लागेल अभ्यासासाठी तो म्हणजे सजीवाची उत्क्रांती. त्याच्यामध्ये 3 थेरीज तुम्हाला अभ्यासायच्या आहेत. एक म्हणजे Lamarckism, use and disuse of organ म्हणजे अवयव उपयोगितेचा सिद्धांत. दुसरी म्हणजे डार्विनची सिद्धांत, त्याच्यामध्ये डार्विन सांगतो की थेरी ऑफ नॅचरल सिलेक्शन, निसर्ग निवडीचा सिद्धांत. तिसरा म्हणजे ह्युगो डी व्हॅरिसची थेरी, त्यामध्ये तो सांगतो की मानवाची उत्क्रांती होत असताना त्याच्यामध्ये बदल कसे घडून आले, याचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्यानंतर मानवी आरोग्य हा टॉपिक तुम्हाला अभ्यासाला लागेल. <coughs> सॉरी, मानवी आरोग्य हा जो टॉपिक आहे याच्यामध्ये रोगाचे प्रकार, त्यानंतर तो रोग होण्याची कारणे काय आहेत आणि त्याच्यावर औषध उपचार काय आहे आणि गव्हर्नमेंटने कुठला त्या संदर्भात एखादी योजना किंवा स्कीम चालू केलेली आहे का, थोडक्यात वन लाईनर आपल्याला सगळं हे बघायचं आहे. इतर परीक्षेसारखं त्याचे डिटेल्स आपल्याला घ्यायचे नाही. त्यानंतर पुढचा टॉपिक आहे तो म्हणजे इंद्रिय संस्था. मानवाच्या शरीरामध्ये 9 इंद्रिय संस्था कार्य करत असतात, त्यापैकी 5 महत्त्वपूर्ण आहेत. त्या म्हणजे रक्ताभिसरण संस्था, चेतासंस्था, पचन संस्था, श्वसन संस्था आणि उत्सर्जन संस्था. त्याशिवाय इतर ज्या काही 4 शिल्लक आहेत त्याच्यामध्ये आपल्याला स्नायू संस्था, अस्थि संस्था, ग्रंथी संस्था आणि पुनरुत्पादन संस्थेचाही अभ्यास करावा लागतो वन लाईनरसाठी. तो कसा करायचा ते आपल्याला पुढे शिकायचंच आहे. यानंतर जीवशास्त्रातला पुढचा टॉपिक आहे तो म्हणजे ज्ञानेंद्रिय. ज्ञान देणारे इंद्रिय 5 आहेत, त्यापैकी 3 महत्त्वपूर्ण परीक्षेत नेहमी विचारतात, ते म्हणजे त्वचा, डोळा आणि कान. या तिघांवर प्रश्न बऱ्यापैकी परीक्षेमध्ये असू शकतात, तेही आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर हा सगळा भाग झाला आपल्या मानवी जीवशास्त्राशी संबंधित जीवशास्त्रातला सगळ्यात मोठा टॉपिक. जर समजा एखाद्या परीक्षेमध्ये जीवशास्त्रावर 4 प्रश्न असतील तर किमान 1 ते 2 प्रश्न या एवढ्या भागावर विचारलेले बऱ्याचदा दिसतात. अर्थात मी हे 200 प्रश्नपत्रिका बघून बोलतोय, तुमच्या झालेल्या 200 प्रश्नपत्रिका बघून बोलतोय, यावर भरोसा ठेवा. त्यानंतर पुढे आपल्याला जीवशास्त्रामध्ये करावयाचा टॉपिक आहे तो म्हणजे वनस्पतीशास्त्र. वनस्पतीशास्त्रामध्ये आपल्याला त्याचे 3 गोष्टी आपल्याला बघायला लागतील. वेगवेगळ्या वनस्पतींचे वैशिष्ट्य, वनस्पतीचे वर्गीकरण, वनस्पतीला होणारे रोग, वनस्पतीचे जे रोग आहेत त्याचे उपचार पद्धती आणि त्या संदर्भातली इत्यंभूत माहिती. त्यानंतर आपल्याला जायला लागेल तो म्हणजे प्राणीशास्त्राकडे. प्राणीशास्त्र हा सुद्धा या 3च हेडिंगखाली आपल्याला अभ्यासायचा आहे वनस्पती जीवशास्त्राप्रमाणे. तो म्हणजे प्राण्याची वैशिष्ट्ये, प्राण्याचे वर्गीकरण, प्राण्यांना होणारे रोग आणि त्याच्यावरचे रिमेडीज आणि इतर इत्यंभूत माहिती. त्यानंतर शेवटचा टॉपिक आपल्याला जीवशास्त्रामध्ये अभ्यासावा लागणार आहे, जो 8व्या नंबरचा टॉपिक आहे तो म्हणजे सूक्ष्मजीवशास्त्र. सूक्ष्मजीवशास्त्रामध्ये सुद्धा सूक्ष्म जीवांचे वर्गीकरण, कार्य आणि त्यांचे उपयोग काय आहेत, कोण हानिकारक आहे, कोण उपकारक आहे माणसांना, हे आपल्याला या ठिकाणी माहिती असणं अपेक्षित आहे. 8 टॉपिक आपल्याला परीक्षेसाठी अभ्यासायचे आहेत, ते म्हणजे सर्वसाधारणपणे 1 ते 2 ते जास्तीत जास्त 3 प्रश्नांसाठी. चुन चुन के मार्क गोळा करना पडता है. जसं चुन चुन के युद्धामध्ये मारतो तसं आपल्याला एक एक मार्क वसूल करावा लागतो, कारण नोकरी तर मिळाली पाहिजे ना बॉस. त्यानंतर आपल्याला जायला लागेल ते म्हणजे रसायनशास्त्राच्या अभ्यासाकडे. रसायनशास्त्राच्या अभ्यासाचे वर्गीकरण आपण 3 टॉपिकमध्ये करतो. आणखीन 3 टॉपिक म्हणजे 6 टॉपिकमध्ये हे वर्गीकरण आपल्याला करायला लागेल. या 6 टॉपिकच्या बाहेर आपल्याला अभ्यास करायची खरंच गरज पडणार नाही, पण त्या हेडिंग आणि त्याच्या खाली येणारा सिलेबस तो काय आहे हे 2 पेपर बघितल्याशिवाय कळत नाही. तो मी तुमच्यासाठी बघितला आहे, विश्वास ठेवा, त्याच्या बाहेरचं काही परीक्षेमध्ये असणार नाही. तर रसायनशास्त्राच्या अभ्यासातला पहिला टॉपिक आहे रसायनशास्त्रातील शोध संशोधन, उपकरणे, वापर आणि वेगवेगळ्या शास्त्रज्ञांचे सिद्धांत, त्यांचे नियम हे आपल्याला एकत्र अभ्यासायला लागेल. त्यानंतर आपल्याला जो दुसरा टॉपिक अभ्यासायचा आहे रसायनशास्त्राचा, त्यामध्ये अणु, रेणू, संयुगे, मिश्रणे, संमिश्रे या सगळ्यांचा अभ्यास एकत्र करायला लागेल. तिसरा टॉपिक जो आपल्याला अभ्यासावा लागेल तो आहे आम्ल, आम्लारी आणि क्षार. म्हणजे आम्ल म्हणजे काय, आम्लारी म्हणजे काय, क्षार म्हणजे काय, त्यांची उदाहरणे कोणती आणि त्यांचा वापर काय आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायला लागेल. त्यानंतर जो पुढचा टॉपिक आपल्याला अभ्यासायला लागेल तो आहे कार्बन आणि कार्बनी संयुगे, कार्बनी संयुगाबरोबरच अकार्बनी काही संयुगांचा अभ्यास. थोडक्यात नाव, उपयोग आणि त्याचे एक स्पेशल फीचर एवढंच आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. त्यानंतर रसायनशास्त्राचा महत्त्वपूर्ण टॉपिक आहे तो म्हणजे इंधने आणि ज्वलन. बस, ह्या टॉपिकच्या बाहेर आपल्याला काही करायचं नाही. आधुनिक रसायनशास्त्राचा विचार करता वेगवेगळी उत्पादने, त्याच्यामध्ये असणारे कंटेंट आणि त्यामध्ये किरणोत्सारिता हा टॉपिक आपल्याला बघायला लागेल. हा टॉपिक भौतिकशास्त्राच्या अनुषंगाने सुद्धा आपल्याला अभ्यासावा लागतो. तो फरक कसा, आपण जेव्हा रसायनशास्त्र, जीवशास्त्र, भौतिकशास्त्राचे लेक्चर्स बघू, म्हणजे सामान्य विज्ञानाचे लेक्चर्स बघू, त्यावेळेस ते अनुभव. त्यानंतर तिसरा भाग आहे तो म्हणजे भौतिकशास्त्राचा. भौतिकशास्त्राच्या अभ्यासामध्ये सुद्धा 9 टॉपिक देण्यात आलेले आहेत. म्हणजे सर्वाधिक प्रश्न हे बऱ्याचदा जीवशास्त्राच्या ऐवजी भौतिकशास्त्रावर विचारलेले आपल्याला या ठिकाणी दिसतात. भौतिकशास्त्राचा या 9 घटकांमध्ये करावयाचा जो अभ्यास आहे त्याच्यामध्ये व्याख्या, सूत्रे, एकके, त्याचे मोजमाप कसे केले जाते आणि काही बेसिक संकल्पना माहिती पाहिजे. या संकल्पना माहिती झाल्यानंतर भौतिक राशींचे काही ग्रुप करून आपल्याला अभ्यास करावा लागेल. हा भौतिक राशींच्या ग्रुपचा अभ्यास, त्याचे हेडिंग मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यातला पहिला ग्रुप आहे तो म्हणजे गती ते गुरुत्व त्वरण. त्यानंतरचा ग्रुप आहे तो म्हणजे बल ते दाब आणि त्यानंतरचा ग्रुप आहे तो म्हणजे उष्णता आणि तापमान. त्यानंतर बरेच टॉपिक हे आपल्याला वेगवेगळे अभ्यासावे लागतात. त्या टॉपिकमध्ये ऊर्जा, ध्वनी, चुंबकत्व, विद्युतधारा आणि मग एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये प्रकाश, भिंगे आणि आरसे या टॉपिकचा समावेश होतो. आणि मी तुम्हाला सांगितलं की किरणोत्सारिता हा टॉपिक जसं आधुनिक रसायनशास्त्रामध्ये येतो तसं हा टॉपिक आधुनिक भौतिकशास्त्रामध्ये येतो, पण दोन्हीच्या लक्षात ठेवायच्या बीट्स ह्या वेगवेगळ्या आहेत. त्याचबरोबर संगणक हा वेगळा भाग नसल्यामुळे परीक्षेमध्ये तो आधुनिक भौतिकशास्त्राच्या अनुषंगाने एखाद्या दुसऱ्या प्रश्नासाठी असू शकतो. म्हणून आधुनिक भौतिकशास्त्राचे दोन टॉपिक महत्त्वाचे, एक म्हणजे किरणोत्सारिता आणि दुसरं म्हणजेच संगणक. तर सर्वसाधारणपणे मित्रांनो हा जो एकूण सिलेबस आहे 23 पॉईंटमध्ये आपण विभागलेला आहे सामान्य विज्ञानासाठी. अर्थात 23च्या तिप्पट पानं जर आपण अभ्यासले म्हणजे सर्वसाधारणपणे 50 एक ते 60 एक पानं आपण वाचले तर तुम्हाला हे 4 मार्क 100% मिळतील. कारण त्यांच्या प्रश्नाची काठीण्य पातळी, त्यामध्ये येणारे प्रश्न खूप सोपे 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 असतात. ते सोपं सोपं नेमकं काय असतं हे आपण सामान्य विज्ञानाचं लेक्चर, हे लेक्चर केवळ तलाठी भरतीसाठीचे नसून इथून पुढचे होणारे जे लेक्चर्स आहेत त्या लेवलच्या होणाऱ्या इतर परीक्षा त्या म्हणजे कोणत्या, तर मेगा भरतीमध्ये जी 72,000ची भरती आहे त्यातली एक तलाठी भरती आहे, त्यासाठी पण हे लेक्चर महत्त्वाचं आहे. त्यानंतर पोलीस भरतीसाठी सुद्धा सामान्य विज्ञानाचे 2 ते 4 प्रश्न परीक्षेत असतात, त्यासाठी सुद्धा हे व्हिडिओ लेक्चर्स सामान्य विज्ञानाचे जे मी टाकेन ते महत्त्वाचे आहेत आणि त्याचबरोबर तलाठ्यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत. मग तुम्ही म्हणाल की मग ह्या एकत्र अभ्यासाचं काय फलित आहे, तर मी म्हणेन की या अभ्यासाचं फलित असं की मी आत्ता एनलिस्ट केलेल्या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षेतील तुमचा एकही मार्क जाणार नाही त्या पद्धतीने अभ्यास केला तर. दुसरं फलित असं, ज्या वरच्या परीक्षा आहेत म्हणजे Psi, sti, aso त्या परीक्षेसाठी आवश्यक विज्ञानाचं पायाभूत भरणी म्हणजेच अभ्यासाचा पाया या ठिकाणी तुमचा क्लिअर होणार आहे. अर्थात Psi, sti, aso साठीचे विज्ञानाची लेक्चर्स ही आपली वेगळी असणार आहेत, राज्यसेवेसाठीची विज्ञानाची लेक्चर्स ही वेगळी असणार आहेत, UPSC साठीची विज्ञानाची लेक्चर्स ही वेगळी असणार आहेत. नेहमी असं म्हटलं जातं की माणसाने श्रीमंतीतून गरीब होऊ नये, गरिबीतून श्रीमंत व्हावं. याचा अर्थ असा, अभ्यास करत असताना छोट्या छोट्या परीक्षेकडून आपण मोठ्या मोठ्या परीक्षेकडे जायला पाहिजे. या तत्त्वज्ञानासह मी आता थांबतोय. पुन्हा भेटूया सामान्य विज्ञानाच्या.